14 एप्रिल रोजी मोडनिंब येथे विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती रिपाईचे पश्चिम महाराष्ट्र संघटक माननीय नागनाथ नाना ओहोळ यांच्या मार्गदर्शनाखाली उत्साहात साजरी करण्यात आली. जयंतीची सुरुवात प्रथम धम्मवंदना घेऊन करण्यात आली. यावेळी कैलास तोडकरी, अमित कोळी, प्रशांत गिड्डे, बाबूतात्या सुर्वे, राहुल पाटील, धनाजी लादे, राहुल केदार, महादेव मांढरे, नवनाथ मोहिते, दत्ता ओहोळ, दीपक सुर्वे, किरण तोडकरी, प्रसाद पाटोळे आदी मान्यवरांनी उपस्थित राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. सकाळी 10 वाजता भव्य मोटरसायकल रॅली काढण्यात आली. रॅलीमध्ये तरुण युवक वर्ग मोठ्या संख्येने सामील झाला होता. शिवाय रॅलीमध्ये रिपाईचे पश्चिम महाराष्ट्र संघटक माननीय नागनाथ नाना ओहोळ, बहुजन सत्यशोधक संघाचे अध्यक्ष माननीय सुनील ओहोळ, PB ग्रुपचे अध्यक्ष बालाजी वाघमारे, RPI जिल्हा उपाध्यक्ष स्वप्नीलदादा ओहोळ, सुरेंद्र भैया शिंदे, शाहू फुले आंबेडकर संस्थेचे अध्यक्ष प्रमोद गाडे, कैलास गायकवाड, वैभव ओहोळ, बाळासाहेब ओहोळ, विश्वास ताकतोडे यांच्यासह अनेक भीमसैनिक मोठ्या संख्येने सामील झाले होते. अन्नदानाच्या कार्यक्रमानंतर सायंकाळी माननीय नागनाथ नाना ओहोळ मागासवर्गीय बहुउद्देशीय समाजसेवी संस्थेच्या वतीने महिलांसाठी संगीत खुर्ची व रांगोळी स्पर्धा घेण्यात आल्या. सदरचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नितीन ओहोळ, अक्षय थोरात, अमोल माळी, करण लोखंडे, विजय वाघमारे, दिनेश बावळे, पंकज ओहोळ, सुरेश ताकतोडे, साहेबराव बनसोडे, नवनाथ वाघमारे, अरविंद ओहोळ यांनी परिश्रम घेतले.